नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा अगदी मनापासून तुमचं स्वागत करत आहे आपल्या या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी एकदम परफेक्ट असा रगडा पॅटीस. आता चवीला जेवढा भन्नाट लागतो ना, बनवायला तितकाच सोपा हा पदार्थ आहे. तुम्ही सहज पद्धतीने बनवू शकता. आता याच्यासाठी आपल्याला ज्या चटण्या लागणार होत्या, तिखट आणि गोड, या देखील मी घरीच बनवल्यात. आता व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला म्हणून मी एकदम शॉर्टमध्ये या चटण्या कशा बनवल्यात त्या तुम्हाला शेअर करते. तर चला मग आता रेसिपी बघूयात. तर सगळ्यात अगोदर आपण रगडा बनवून घेणार आहोत. तर रगडा बनवण्यासाठी आपण एक वाटी सफेद वाटाणे हे रात्रभर भिजत ठेवले होते. आता आपण कुकरला याला चार शिट्टी देऊन शिजवून घेणार आहोत. पण समजा तुमचं अचानक ठरलं असेल की तुम्हाला रगडा किंवा पाणीपुरी असं काही बनवायचं आहे, मग तुम्ही काय करू शकता, गरम पाण्यामध्ये हे वाटाणे भिजत ठेवू शकता आणि कुकरला जिथे चार शिट्ट्या द्यायच्या आहेत तिथे तुम्ही आठ नऊ शिट्ट्या देऊन हे वाटाणे व्यवस्थित असे शिजवून घेऊ शकता. आता रगडा आपला थोडासा थिक बनावा, चवीला जास्त चांगला लागावा म्हणून आपण हे दोन बटाटे याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. स्वच्छ असे धुवून त्याच्या साली काढून हे बटाटे या वाटाण्यामध्ये टाकलेले आहेत. आता पाणी आपल्याला जास्त प्रमाणात घ्यायचं नाही आहे, फक्त आपले बटाटे व्यवस्थित कव्हर होतील एवढंच पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. याच्यामध्ये एक चमचा हळद, चवीपुरतं मीठ आपण ॲड करणार आहोत आणि याला चार शिट्ट्या देऊन व्यवस्थित असं बॉईल करून घेणार आहोत. आता पूर्वतयारी नसताना रगडा बनवताना सफेद वाटाणे आपल्याला अर्धा तास तरी गरम पाण्यामध्ये भिजवत ठेवायचेत आणि मग सात ते आठ शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर इथे काय केलं आहे, जे पॅटीस आपल्याला बनवायचे आहेत त्याच्यासाठी जे बटाटे लागणार आहेत ते देखील मी एक छोटं भांडं ॲड करून त्याच्यातच बॉईल करून घेते आहे. आता गोड चटणी बनवण्यासाठी मी रात्रभर एक वाटी खजूर भिजत ठेवले होते. इथे थोडीशी चिंच गरम पाण्यामध्ये भिजत ठेवते आहे. मग दोघांना एकत्र करून बारीक करून आपल्याला व्यवस्थित असं गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आता जो पल्प निघालेला आहे एका पातेल्यामध्ये गूळ ॲड केला आहे, त्याच्यामध्ये हा पल्प मी टाकलेला आहे आणि याला व्यवस्थित पाणी ॲड करून आपल्याला बॉईल करायचं आहे. आता गोड चटणी बनवताना बेसिक काही थोडेसे मसाले लागतात ते आपण बनवून घेऊयात. तर एक एक चमचा छोटा चमचा जिरा आणि बडीशेप दोघांना एकत्रित व्यवस्थित असं भाजून घेतलं आहे आणि मग याची पूड करून घेऊयात. आता ही पूड आपली जी तयार होते ती आपल्याला या गोड चटणीमध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ आणि काळं मीठ, थोडंसं असं काळं मीठ आपल्याला या चटणीमध्ये ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं थोडंसं थिक होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर बघा जशी जशी चटणी आपली शिजत जाते व्यवस्थित त्याचा कलर पण छान होतो आणि एक दाटसरपणा येतो. आता आपला कुकर झालेला आहे. आता वर जे आपण बटाटे ठेवले होते त्याला अलगदपणे आपण साईडला करून घेऊयात, जेणेकरून याचं पाणी खाली नको पडायला. आणि खाली तुम्ही बघू शकतात बटाटे आणि वाटाणे जे आहेत ते व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत.
तर बघा कलर पण एकदम छान आलेला आहे. आपण हळद ऑलरेडी ॲड केली होती म्हणून. तर आता आपल्याला काय करायचं आहे, या दोघांना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही स्मॅशरने याला स्मॅश करून घेतलं तरी पण चालेल, पण जास्तच आपल्याला ते बारीक नको व्हायला म्हणून मी काय केलं आहे, अलगद हाताने अगोदर बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मग याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलं. आता गरम पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला जशी थिकनेस हवी आहे त्या पद्धतीनेच म्हणजे तेवढंच पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. तर मी साधारणतः एक ग्लास एवढं पाणी ॲड केलं, गरम पाणी व्यवस्थित याला मिक्स केलं आणि आता स्मॅशरने याला व्यवस्थित असं बारीक करून घेते आहे. पाणी ॲड केल्यानंतर स्मॅशरने आपण जेव्हा हे बारीक करून घेतो ना मग तेव्हा आपले वाटाणे जास्त बारीक होत नाही आणि याचा अगदीच लगदा तयार होत नाही. तर बघा व्यवस्थित असं याला मिक्स करून घेते आहे आणि मग याला आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे, जेणेकरून याची जी कन्सिस्टन्सी आहे व्यवस्थित अशी सेट होईल. तर बघा व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. आता याला व्यवस्थित आपण थोडासा थिकनेसपणासाठी गरम करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण अद्रकचे तुकडे ॲड करूयात थोडीशी चव येण्यासाठी. याच्या व्यतिरिक्त बाकी कुठलेही मसाले आपल्याला या रगड्यामध्ये ॲड करायचे नाही आहेत. तर बघा व्यवस्थित जशी तुम्हाला हवी आहे तशी कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. आता आपण पॅटीस तयार करून घेऊयात. तर पॅटीससाठी आपले जे बटाटे आहेत ना त्याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर एका पॅनमध्ये मी तेल ॲड केले, तेलामध्ये थोडंसं जिरं ॲड केलं. जिरं व्यवस्थित आपलं फ्राय झालं की याच्यामध्ये बारीक हिरवी मिरची मी कट करून टाकते आहे. आता मिरची व्यवस्थित फ्राय झाली की मग आपण याच्यामध्ये बटाटे ॲड करूयात. तर जे मी मसाले आणि प्रमाण सांगते आहे ना बस तेवढंच वापरा, म्हणजे आपली जी रगडा पॅटीस आहे किंवा पाणीपुरी आहे ना अगदी जशी ठेल्यावर भेटते ना सेम तशीच लागते, काही चवीमध्ये फरक पडत नाही. तर बघा बटाटा व्यवस्थित असा कुस्करून याच्यामध्ये ॲड केला की याला व्यवस्थित असं मिक्स करूयात. तर सगळा बटाटा आपल्याला हातानेच असा बारीक करून टाकायचा आहे. तर व्यवस्थित असा बटाटा टाकून झाला की याला एकदा मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला अगदीच याची बारीक पेस्ट करायची नाही आहे, थोडे थोडे जे बटाट्याचे चंक्स आहेत ना ते तसेच ठेवायचे. तर बघा व्यवस्थित असा मिक्स करूयात. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित असा हा बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे, अगदीच बारीक आपण केलेला नाही आहे. व्यवस्थित बटाटा मिक्स झाला की मग याच्यामध्ये आपण जी अद्रक आहे ना त्याची पेस्ट टाकणार आहोत. तर असं आपल्याला अद्रक किसून टाकायचं आहे. तर बघा व्यवस्थित असं किसून याची जी पेस्ट निघते ना ती आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर एक साधारणतः अर्धा इंच एवढं मी अद्रक घेतलेलं आहे. तर बघा व्यवस्थित असे एकदम बारीक बारीक कण याची पेस्ट तयार झाली आहे, ती पेस्ट आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे. ते व्यवस्थित असं हे अद्रकची पेस्ट याच्यामध्ये ॲड करून झाली की मग सगळ्यात शेवटी आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तर एक साधारणतः एक दहा सेकंद झालं की मग आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत चवीपुरतं.
बघा व्यवस्थित मीठ टाकून झालं की याला परत एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आता याला व्यवस्थित असं पसरवून आपल्याला ठेवायचं आहे. तर मी काय केलं आहे, एका दुसऱ्या चमच्याने व्यवस्थित असं याला पसरवून परत एकदा थोडंसं असं अलगद हाताने बारीक करून असं पसरवून ठेवलं आहे, जेणेकरून हा बटाटा छान असा फ्राय होईल. तर बघा अगदीच याच्या गुठळ्या मोडलेल्या नाही आहेत, छोट्या छोट्या ज्या गुठळ्या आहेत ना त्या तशाच ठेवल्यात. त्यानंतर हा बटाटा थंड करून झाला की याच्या अशा टिक्क्या तयार करून घेतल्यात आणि या टिक्क्या त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड करून व्यवस्थित अशा दोन्ही साईडने फ्राय करून घेतल्या. तर अगदी याचा कलर चेंज झाला की लगेच आपल्याला साईड चेंज करून टर्न करून या टिक्क्या बनवून घ्यायच्यात. अगदीच कडक आपल्याला बनवायच्या नाही आहेत. आता आपण तिखट चटणी बनवतोय, म्हणजे तिखट पाणी बनवतोय आणि चटणी देखील. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना, दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं काळं मीठ ॲड केलं आहे आणि एक बर्फाचा तुकडा टाकून व्यवस्थित याला मिक्स करून याची चटणी बनवून घेतो आहे. आता बघा आपला रगडा व्यवस्थित असा तयार झाला आहे. वरून कोथिंबीर टाकूया आणि याची कन्सिस्टन्सी मी कशी केली आहे ती तुम्हाला दाखवते. तुम्हाला याच्यापेक्षा पातळ किंवा याच्यापेक्षा घट्ट हवी असेल तर तुम्ही बनवू शकता, काही हरकत नाही आहे. तर बघा व्यवस्थित असा रगडा आपला तयार झाला आहे. आपली गोड चटणी देखील तयार झालेली आहे. बघा अशी कन्सिस्टन्सी याची ठेवलेली आहे. आता आपले जे पॅटीस आहेत ना दोन्ही साईडने व्यवस्थित असे गोल्डन ब्राऊन फ्राय करून घेतले होते. जास्त पण आपल्याला क्रिस्पी करायचे नाही आहेत, जसे ठेल्यावर भेटतात ना सेम तसेच बनवले थोडेसे. आता आपण पाणीपुरीसाठी जे तिखट पाणी लागतं ते तयार करून घेणार आहोत. तर ही हिरवी चटणी आपण जी तयार केली आहे ना, एक छोटी वाटी हिरवी चटणी मी साईडला काढून ठेवली आहे आणि उरलेली चटणी जी आहे ती आपण या तिखट पाण्यासाठी वापरणार आहोत. तर बघा याच्यामध्ये थंड पाणी ॲड करण्याच्या अगोदर मी काय केलं आहे, चार चमचे आपली जी गोड चटणी आहे ना ते याच्यामध्ये मिक्स करून घेते आहे, जेणेकरून याचा तिखटपणा जो आहे व्यवस्थित असा बॅलन्स व्हावा. तर आपण कुठलेही बाहेरचे मसाले याच्यामध्ये ॲड केलेले नाही आहेत. आता हे जे तिखट पाणी आहे याच्यासाठी रेडीमेड मसाला देखील बाहेर मिळतो, समजा तुम्हाला तो वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. आता बघा व्यवस्थित मिक्स करून झालं की याच्यामध्ये पाणी ॲड करून व्यवस्थित असं आपलं तिखट पाणी तयार झालं आहे. आता सगळ्यात पहिले आपण रगडा पॅटीस बनवण्यासाठी काय करूयात, एका छोट्या वाटीमध्ये एक पॅटीस टाकून घेऊयात, याच्यामध्ये वरून रगडा ॲड करूयात. आता बघा रगडा जो आहे ना थोडासा असा थिक ठेवला आहे, याचे वाटाणे पूर्णपणे बारीक नाही केलेत, जेणेकरून रगडा पॅटीस खाताना व्यवस्थित ते चंक्स जेव्हा दाताखाली येतात ना तेव्हा ते जास्त चविष्ट लागतात. अगदीच याचा लगदा आपण केला ना तर मग ते खायला काही मजा येत नाही. तर बघा रगडा टाकून झाला की मग याच्यामध्ये तिखट आणि गोड चटणी दोन्ही ॲड केलं. आता गोड चटणी जास्त टाकते आहे कारण की आम्हाला तिखट जास्त आवडत नाही, पण समजा तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात हिरवी चटणी टाकली तरी चालेल. आता वरून कांदा ॲड केला आहे, त्याच्यानंतर आपण टमॅटो ॲड करूयात.
आता यावर मस्त अशी आपण भरपूर प्रमाणात शेव टाकूयात. समजा तुम्हाला इथे चाट मसाला वगैरे टाकायचा असेल किंवा काळं मीठ ॲड करायचं असेल तरी देखील करू शकतात, पण समजा हे दोन्ही नाही टाकलं तरी पण आपला रगडा पॅटीस खूप जास्त चवीला छान लागतो. नक्की या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता थोडेसे डाळिंबाचे दाणे टाकलेत. आता सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर ॲड करूयात. तर बघा अशा पद्धतीने मस्त असा आपला रगडा पॅटीस तयार झालेला आहे. नक्की तुम्ही बनवून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. एकदम झटपट होते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता हीच पाणीपुरी, दहीपुरी आपण जेव्हा बाहेर खायला जातो तर जास्त पैशामध्ये कमी क्वांटिटी आपल्याला भेटते. त्यापेक्षा यावेळेस तुम्ही घरच्या घरीच बनवा, खूप झटपट पण होते आणि चवीला एकदम भन्नाट लागते. तर बघा एकदा तुमचा रगडा, पॅटीस आणि दोन्ही चटण्या हे तयार झालं की मग तुम्हाला हवं ते तुम्ही बनवू शकता, जसं की पाणीपुरी, शेवपुरी, रगडापुरी, दहीपुरी. तर तुम्हाला हवा तो प्रकार तुम्ही घरी बनवून खाऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि समजा तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. यापूर्वी देखील मी बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही बनवू शकता आणि घरी ट्राय करू शकता. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याच्यासाठी खरंच तुमचे खूप खूप आभार. आता दिवाळीमध्ये किंवा इतर कुठल्या सणांमध्ये जास्त प्रमाणात तेलकट तुपकट हे खाल्ल्या जातं, मग ते कुठंतरी अवॉइड व्हावं आणि त्याच चवीचं आणि मस्त चमचमीत असं घरच्या घरी जर काही खायचं असेल, हेल्दी पण असेल आणि पोट भरून खाता येईल, तर ही पाणीपुरी, रगडापुरी तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात. अतिशय झटपट होते. फक्त आपल्याला चटणी आणि रगडा आणि पॅटीस हे तयार करून ठेवायचं असतं. बाकी पुरी तुम्ही बाहेरून जरी आणली तरी पण चालेल आणि मस्त असा आपला हा बेत तयार होऊ शकतो. तर नक्की या दिवाळीमध्ये बनवून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.